कोल्हापूर जिल्ह्याची पवित्र माती आहे आणि भेडसगावची सुद्धा फार पवित्र माती आहे. मगा सांगितलंय, महान मल्ल केशवराव पाटील साधक पंजाबी सारख्यावर दोन हात केलं, याच गावचे सुपुत्र ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे साहेब याच गावचे. या मातीला बराच मोठा इतिहास आहे. आज राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा हंबीरराव पाटील बापू महाराष्ट्रभर या गावचं नाव करायला लागलेलं आहे. कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारं गाव आहे. जबरदस्त सिकंदर शेखनं ताबा घेतलेला आहे. अरे वा, अरे वा, सुंदर कुस्ती सिकंदर शेख.